I News.
Baglan तालुक्यातील मुल्हेर ऐतिहासिक किल्ल्यासह बोरदैवत येथील जंगलाला आग लागल्याने पर्यावरणाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तालुक्यात दोन महिन्यात अकरा वेळा आग लागल्याने निसर्गमित्रांकडून संताप व्यक्त होत असून दोषींवर कडक कारवाई व्हावी यासाठी लवकरच वनमंत्र्यांसह संबंधित विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष भेटून बागलाणमधील ऐतिहासिक डोंगरांना वारंवार लागत असलेल्या आगीची माहिती पर्यावरण प्रेमींकडून देण्यात येणार आहे. गेल्या आठ दिवसांपूर्वी मुल्हेर किल्ल्याला पाठीमागून आग लागल्याने तेव्हाही जंगल संपत्तीचे नुकसान झाले होते. तर सोमेश्वर महाराज मंदिराच्या वरच्या बाजूसह बोरदैवत येथील जंगलाला वेगवेगळ्या ठिकाणी आग लागल्याने वन औषधी, जंगली झाडे, पशु, पक्षी, वन्य प्राणी यांसह पाळीव जनावरांच्या चाऱ्यालाही आगीची झळ पोहोचली. मुल्हेर किल्ला, जैन तीर्थक्षेत्र मांगीतुंगी यांसह तालुक्यातील डोंगरांना लागलेल्या आगीची कारणे उच्च पातळीवरून चौकशी करून संबंधित दोषींवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात येत आहे. वन अधिकारी, कर्मचारी यांचे पुरेसे लक्ष नसून अनेक जण मुख्यालयी राहत नसल्याचा फायदा घेऊन तालुक्यातील अनेक ठिकाणांसह दसाणे, नरकोळ, जाखोड, दोधेश्वर व मुल्हेर किल्ल्यास वणवा लागणे हे नित्याचे झाले आहे. आजपर्यंत कोणत्याही दोषींवर कारवाई होत नसल्याने शिकारी करणे, वणवा पेटवणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. जंगलामधील गुन्हेगारीमध्ये दिवसागणिक वाढ होत असल्याने जंगल संपत्तीचा ऱ्हास होऊ लागला आहे. या बाबी कोणाच्या कृपाआशीर्वादाने घडत आहेत याचा शोध घेणे गरजेचे आहे. त्यासाठी निसर्ग व प्राणीमित्र संयुक्तरित्या एकत्रित येऊन पाच सदस्यीय समिती स्थापन करणार आहेत. या समितीत कोणत्याही राजकीय व्यक्तीला थारा दिला जाणार नसून सदरची समिती वनमंत्री व वरिष्ठ अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष भेटून बागलाणची वनसंपदा नष्ट होण्यामागे कोण कष्ट घेतय याचा तपास करण्याची मागणी करणार असल्याचे सांगितले जाते. सोमेश्वर मंदिराच्या परिसरात महंत सुदामदास महाराज दरवर्षी वनविभागाची मदत घेऊन वृक्षारोपण करून जंगल सांभाळण्याचे काम करत आहेत. परंतु अज्ञात इसमांकडून लावण्यात आलेल्या आगीमुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. वनविभाग, पर्यावरणप्रेमी, शालेय विद्यार्थी गडकिल्ले परिसरात दरवर्षी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करतात. परंतु अशा पद्धतीने जंगलांचा ऱ्हास होत असल्यामुळे उष्णतेचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून वन्य प्राणी अन्न पाण्याच्या शोधात मनुष्यवस्तीकडे धाव घेत असल्याने पाळीव प्राणी यांचे नुकसान होऊन वेळप्रसंगी नागरिकांवर हल्ला करण्याचे प्रमाण वाढले आहे.
ऐतिहासिक साल्हेर किल्ल्याची पर्यटन स्थळ म्हणून जागतिक पातळीवर नोंद घेण्यात आली आहे. त्याच आधारे मुल्हेर किल्ल्यावर हजारो वर्षांपूर्वीचे धार्मिक मंदिरे, तोफा, वास्तू, टाके, वनौषधी, जंगली झाडे, वन्य प्राणी, पशुपक्षी यांचे अस्तित्व बऱ्यापैकी आहे. अशाच पद्धतीच्या वारंवार घटना होत असल्याने याचा परिणाम पर्यटनावर होऊ शकतो अशी भीती व्यक्त होत आहे.
I News.